तर नमस्कार मंडळी, आज चलो आपण कॉलेजमध्ये. हे बघा आमचं कॉलेज. इथे आलो तो काय क्लास तर बंद होता. मग झाले ना बा आपल्या दोन ब्लॉगमध्ये फॅन फॉलोविंग. मग काय उघडला क्लास आणि आलो क्लासमध्ये. मग बसा म्हटलं बा अशी हवा खात. काढलं ना मग मॅमने क्लासच्या बाहेर. मग काय लागली ना पलटण आपल्या एका लाईनमध्ये. फार्मसीला आलो तरी झडपीची फिलिंग यायली बा इथे तर. मग दुपारून होतं आपलं प्रॅक्टिकल. मग आलो प्रॅक्टिकल लॅबमध्ये. हे बघा आमची प्रॅक्टिकल लॅब, नुसतं केमिकल आणि ॲपरेटस आहे बा जिकडे तिकडे. खिडकीतून बाहेर पाहतो तर काय आलं ना मग पाणी रपारप. मग तुम्हाला तर माहीतच आहे, पाणी आलं लाईट गेलं नाही असं कधी होऊ शकत नाही. मग काय काढलं ना आपल्या पलटानं मोबाईलच्या बॅटरी आणि चालू केलं प्रॅक्टिकल. मला दिसलं बाई ते ग्लुकोज. माझा विचार झाला बा बॅगमध्ये टाकायचा. मग पुन्हा आठवण आली, इथे तर कॅमेरा आहे बा, राहू दे रे बा, जिथे होते ठेवून दिलं. त्यानंतर झालं आपलं प्रॅक्टिकल, बसलो गोष्टी करत. तेवढ्या सुटलं आपलं कॉलेज आणि निघालो रूमला. बाहेर आलो तर काय हे भाऊ म्हणे सर रे बा नाश्ता करू घालतो. मग काय बसलो का बसलो गाडीवर. तुम्हाला तर माहीतच आहे फुकटचं आपण कुठे सोडत नाही आणि सोडायला पण नाही पाहिजे. एवढं जर कोणी प्रेमाने दिसेल तर घ्यायलाच पाहिजे. मग काय केला नाश्ता, निघालो रूमला. आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
कॉलेजमधल्या लेक्चरला लक्ष हे लागना, कसल्याच विषयामधलं काहीच समजना, गोंधळलं मन माझं.